चालू करा.
चालू झालं का?
आक आकडं पडते ते आकडं पडायला
हं, चालू.
हं, हं, हं.
लागले, चालू झालं. जय भीम. आज या सावळज या ठिकाणी आज आमच्या चावाल्या दादाला आज असा प्रसंगाला भेटण्याचा, तर आज आपण या चावाल्या दादाशी आपण आज जरा अं, बोलणार आहे. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव आकाराम गोरखनाथ कांबळे.
बरं, गाव?
गाव जरंडी.
जरंडे. मग इथं तुम्ही सावळज आता किती वर्षापासून आहे इथं?
सावळजमध्ये अकरा वर्ष झाले.
अकरा. मी इथं स्थायिक झालाय का?
स्थायिक नाही, येऊन जाऊन होतो, आत्ता भाड्यानं राहतोय.
भाड्यानं, मग फॅमिली घेऊन तुम्ही भाड्यानं राहता. मग तुम्ही काय इथं व्यवसाय म्हणजे करता, चहाचा का काय?
आता चहाचा व्यवसाय चालू आहे.
चहाचा सा- व्यवसाय करता. मग बऱ्यापैकी चालतो का चहाचा व्यवसाय तुमचा?
होय, फिरून आपलं चालू असतं.
हां, चालतो चालू. मग कामापेक्षा बरं आहे का, म्हणजे कसं काय?
कामापेक्षा बरा आहे.
बरं, तुमचं हॉटेल वगैरे कुठं काय?
हॉटेल नाही, फिरता धंदा आहे आपला. एक गाळं भाड्यानं घेतलंय, तिथं बनवून बँक संस्था असं चालू.
हां, मग भाड्यानं गाळा घेऊन मग बाहेर असं फिरत विकता. मग एकना तुम्हाला काय पहिल्यांदा तुम्हाला काय मग ज्यावेळेस सुरुवात केली धंदा, ज्यावेळेला सुरुवात केला त्यावेळेला तुम्हाला काय लाज वगैरे काय असं काय वाटली का, बाबा कसं विकू किंवा काय असं?
पहिल्यांदा तसं वाटलं जरा.
हां हां, महत्वाचंच आहे.
<laughs> कारण अगोदर बागा जनावर हे करत होतो आणि एकाएकी गावातली माणसं आली की जरा वाटायचं हे कसं काय करायचं.
हां हां हां
पण आता काय वाटत नाही.
हां. मग त्या मग त्या मग त्यावेळेस असा एखादा प्रसंग तुमच्या पुढं आहे का, बाबा लाज वाटली नाही, एखादा असा काय म्हणजे काय एखादा आनंदाचा प्रसंग किंवा एखादा म्हणजे वाईट असं काय असं तुम्हाला वाटलं का मग त्यावेळेला नवीन करत होता त्या वेळेला?
म्हणजे एक दोन चार दिवस वाटलं. वाईट वाटायचं, परत परत विचार केला आपण वाईट वाटून म्हणजे किटले घेऊन कसं फिरायचं थोडक्यात.
वाईट म्हणजे असं काय वाईट वाटत होतं तुम्हाला? हां हां हां
एवढ्या माणसात किटली घ्यायची आणि सगळीकडे फिरायचं, ते जरा वाईट वाटायचं.
हां हां हां
परत काय नाही, ते एक दोन चार दिवस वाटलं, नंतर कळालं की बाबा आपण केलं तरच आपल्याला भेटणार आहे ना काय तर.
हां. बरोबर. आपलं आपल्याला आपल्या स्वतःसाठी आपल्या आपल्याला काय उद्योगधंदा करायला पाहिजे.
हम्म, काय तर करायला पाहिजे.
बरोबर आहे. मग आता तुमची मग आता तुम्ही दोघंजण मंडळी तुम्ही बनवता करता व्यवसाय का का आणि कोण आहे तुमच्या संग?
सध्या तसा वेळ भेटला तर ते पण बनवू लागते, असं काय नाही.
बरं. हां. मग असं तुम्ही कुणाला एखादा मु- मुलगा बिलगा असा एखादा जवळ घेतलाय का, म्हणजे ट्रेनिंग विनिंग असं काय काय दिलंय का त्याला?
नाही, ट्रेनिंग कुणाला दिलं नाही.
काय दिलं नाही. मग चहा आता म्हणजे तुम्ही चहा म्हणजे ओरिजिनल म्हणजे म्हशीचं दूध वापरता का म्हणजे काय?
म्हशीचं दूध घरी तीन म्हशी केल्या त्यांनी आता सध्या जरंडीत.
बरं बरं. हां.
तिथं पप्पा ते ठेवठाठेव करतात आणि बाकी तिथलं दूध इकडे येतं.
म्हणजे तुमच्या तुमच्या त्या घरच्या म्हशीच्या दुधाचाच तुम्ही चहा करता?
घरच्या. होय होय.
अगदी म्हणजे ओरिजिनल अगदी दुधाचा करता.
होय होय.
तुमचा आता चहा प्यायल्यानंतरच कळलं म्हणजे काय तरी ते यांना मी म्हणलं आयला चहाचं जरा वेगळं पण आहे.
होय
तरी म्हटलं घरच्या म्हशीचं ग- म्हशीचं दुधाचा चहा आहे.
होय. होय
तर ते तुम्हाला परवडतं का? मग आता म्हशीचं आता म्हणजे बाकीचं मला ते म्हणाय ना जास्त, पण बाकीच्या चहाला जे वापरतात आणि तुम्ही वापरता, म्हणजे तुम्हाला परवडतं का?
होय.
घरचं दूध असल्यामुळं आणि बाकीच्या कामापेक्षा परवडतंय तसं.
परवडतंय.
हम्म.
बरं, मग आत्ता मला सांगा, एखादा योग आपला जी व्यसनाच्या आहारी मुलं जातात आपल्यातली, काय शाळा शिकून आहेत, काय व्यसनाच्या आहारी आहे, काय अडाणी आहेत, जर एखाद्याला समजा या व्यवसायाकडे त्याला वळायचा आहे किंवा यायचं आहे तर तुम्ही त्याला काय मार्गदर्शन करशील किंवा काय सांगशील त्याला, त्या व्यक्तीला?
होय. होय. कसं आहे, आपलं जर चालवायचं म्हटलं जर तर आपल्याला काय तर करायला लागतंय. त्यामुळे लाज कुणी बाळगण्यात काय अर्थ नाही हो.
बरं,
आणि अ, लाजचा काय विषय नाही. आता तर उलट इतकी किंमत वाढली आपली की गावात पण आणि इथं पण माणसं म्हणजे चांगल्या भावनेतनच बघते की बाबा हे काय तर करतंय आणि चार रुपये मिळवतंय.
हाय या हो, बरोबर आहे. तुम्ही चांगला आहे वगैरे चहा देताय, बरोबर आहे. पण तुम्ही पुढल्या याला काय सांगणार बोध बांधवांना आपल्या, बाबा या व्यवसायाकडे वळायचं आहे त्याला, त्याला काय तुम्ही संदेश देशील?
होय. त्यांनी बिनधास्त करावा व्यवसाय, माझं तर मत आहे.
मग एखादा तुमच्याकडे आलाच बाबा मला चहाची काही माहिती नाही, पण मला व्यवसाय करायचा किंवा मी म्हणजे असा आहे, तर तुम्ही शिकवशील का त्याला?
होय. शिकवायला काय साधंच आहे की ते. काय आपलं
नाही, प्रत्येक चहाची क्वालिटी करण्याची पद्धत वेगळी आहे.
क्वालिटी करण्याची पद्धत वेगळी आहेच की.
हां, मग तुम्ही तुम्ही त्या त्याला शिकवशील का त्या मुलांना?
शिकवायचं कसं आहे ते ज्याचं <laughs>
नाही म्हणजे कसं आता उत्सुक आहे एखादा, बाबा जरा अडाणी आहे, बुवा कुठं जाऊ शकतो बाबा, त्याला व्यवसाय करायचा आहे, तर तुम्ही काही शिकवशील का त्याला?
हां. हां. होय. शिकवतो की काय त्याला.
बरं बरं शिकवशील. बरं, तुमचा एखादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो तीन दहा त्रेसष्ट.
जय भीम.
जय.